नाती जेव्हा रक्ताची तहानलेली होतात, तेव्हा समाज सुन्न होतो. अहमदनगरच्या सावेडी उपनगरातील नवलेनगर परिसरात एका अशाच घटनेने खळबळ उडवून दिली आहे. एका पोटच्या मुलाने आपल्या जन्मदात्या आईचा निर्घृण खून केला. पण धक्कादायक बाब केवळ खून नव्हती, तर खुनानंतर आरोपीने जे केलं ते पाहून पोलिसांचेही धाबे दणाणले. नेमकं काय घडलं त्या दिवशी? का एका मुलाने आईचा जीव घेतला? जाणून घेऊया आजच्या क्राईम रिपोर्टमध्ये. सावेडी हत्याकांड, रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. अहिल्यानगरमधील सावेडी हे शांत उपनगर. पण नवलेनगर भागातील एका भाड्याच्या खोलीत काहीतरी भयानक घडत होतं. बेबी गवारे या वृद्ध महिला त्यांचा मुलगा सुहास गवारे उर्फ मामा यांच्यासोबत तिथे राहत होत्या. नेमकं काय घडलं? दुपारची वेळ होती. घरातून भांडणांचे आवाज येत होते. किरकोळ घरगुती कारणावरून सुहासचे आपल्या आईशी खटके उडाले. वादाचे रूपांतर रागात झाले आणि रागाच्या भरात सुहासने आईला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. संतापलेल्या सुहासने आईला भिंतीवर जोरात आदळले आणि जवळच पडलेल्या कात्रीने त्यांच्यावर वार केले. या हल्ल्यात बेबी गवारे यांचा जागीच मृत्यू झाला. खुनानंतरचा थरार. ही घटना जितकी भयानक होती, त्यापेक्षा भयानक होता आरोपीचा वावर. आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असताना सुहास तिथून पळून गेला नाही. त्याने स्वतःला घरात कोंडून घेतले आणि आईच्या मृतदेहाशेजारीच तो बसून राहिला, गोट्या खेळत. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस जेव्हा तिथे पोहोचले, तेव्हा तो विचित्र अवस्थेत होता. त्याची वागणूक असामान्य वाटत होती. दुपारी तीनच्या सुमारास परिसरात गोंधळ असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक जगदीश बाबळ आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. बेडरूमचा दरवाजा आतून बंद होता. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला, तेव्हा समोरचं दृश्य पाहून सगळेच हादरले. आरोपी सुहास हातात रक्ताळलेली कात्री घेऊन तिथेच बसला होता. पोलीस तपासातील महत्त्वाचे मुद्दे. आरोपी सुहास गवारे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. हत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र प्राथमिक माहितीनुसार वाद किरकोळ कारणावरून झाला होता. सावेडीतील या घटनेने पुन्हा एकदा मानसिक आरोग्य आणि कौटुंबिक वादाचे भीषण स्वरूप समोर आणले आहे.
तोफखाना पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत असून सुहासने हे टोकाचे पाऊल का उचलले याचा शोध घेत आहेत. मित्रांनो, आजची ही घटना मन सुन्न करून जाते. ज्या नात्याने आपल्याला जन्म दिला, वाढवलं, सांभाळलं, त्याच नात्यावर रागाचा, संतापाचा आणि असंयमाचा डाग लागला, तर त्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती असू शकते? राग हा क्षणिक असतो, पण त्याचे परिणाम आयुष्यभर जखम करून जातात. म्हणूनच मनात काहीही साचू देऊ नका, संवाद तोडू नका, नाती जपा. कारण नाती तुटली की माणूस एकटा पडतो. ही होती आजची कथा आपली नातीवरून. अशाच मनाला भिडणाऱ्या, विचार करायला लावणाऱ्या कथा पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि लक्षात ठेवा, नाती रक्ताची असोत किंवा मनाची, त्यांना जपणं हीच खरी माणुसकी आहे.